मोहोळ तालुक्यामध्ये असणाऱ्या नरखेड या गावामधील सिद्धेश्वर विरपे यांना विषारी सापाने दंश केल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही बातमी राजू खरे यांना कळताच त्यांनी त्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेऊन फक्त सांत्वनच केले नाही, तर त्या कुटुंबाला मदतीचा हात म्हणून पन्नास हजार रुपयाची रोख रक्कम मदत करून त्याच कुटुंबातील करता करविता पुरुष गेल्याने त्याच कुटुंबात शिकत असलेली मुलगी, जिला बारावीलाही ब्याऐंशी टक्के इतके चांगले गुण मिळवलेले होते, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्येही इतके चांगले गुण मिळवल्याबद्दल त्यांनी त्या मुलीचे कौतुक करून तिचे भविष्यातील सर्व खर्च स्वतः करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. यामुळे त्या कुटुंबाला मोठा आधार मिळालेला आहे. उपस्थित असणाऱ्या सर्वांनी त्यांच्या भावना या.
सिद्धेश्वर जनार्दन वरपे ही मागच्या एक तीन चार महिन्याखाली साप चावून वारलेली होती. त्यांच्या घरची परिस्थिती पूर्ण हालातीची आहे. दोन मुलगा आणि एक मुलगी आहे. एकीचं लग्न झालं, एक शाळा शिकते, बारावीला ब्याऐंशी टक्के मार्क आहेत, पण तेरावी तिच्या परिस्थितीमुळं शिकलेली नाही, मी ॲडमिशन घेतलेलं नाही. नंतर एक मुलगा जे आहे ते बार्शीमध्ये स्वतः काम करून ते त्याचं शिक्षण चा ठेवलं आहे त्यांचं चालू. मग भावी आमदार राजूभाऊ खरे इंग्लिश स्कूल शाळेमध्ये एक त्यांच्या हस्ते उद्घाटन ठेवलेलं होतं कार्यक्रमाचं. त्या कार्यक्रमाला आल्यानंतर आम्ही त्यांना बोलवून ही परिस्थिती सांगितल्यावर तात्काळीनं त्यांनी त्यांच्या घरी जाऊन पन्नास हजार रुपयाची मदत त्यांना केली.
माझं नाव तानाजी भगवान वरपे. मी लहानाचा हरिभाऊ खंदारे म्हणून शिवसैनिक झालो. आमचे चुलता पण आणि आम्ही दुसऱ्या कुठल्याही पक्षाचा विचार केला नाही. आम्ही फक्त शिवसेना आणि हरिभाऊ खंदारे यांच्या पाठीमागे असतो आणि नंतर नंतर मनोज भाईजी शेजवाल यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करतो. नेहमी आम्ही काम केलेलं आहे. आणि आमच्या चुलत्याचा एक दुर्दैवी मृत्यू झाला, एक सर्पदंश होऊन गेले एक पाच सहा महिन्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. आता आम माझ्या भावाची म्हणजे शाळा शिकण्याची खूप इच्छा होती आणि बहिणीची पण खूप इच्छा होती. मग भाऊ शिकते तरी पण बहिणीची इच्छा आपण राहिली. तरी ह्या ह्या भागातील नवीन एक नेतृत्व म्हणून राजूभाऊ खरे हे आपल्या उदयाला आलेलं आहे. आम्ही जरी एक कट्टर शिवसैनिक असलो, एक बाळासाहेबाचा शिवसैनिक म्हणून आणि खरे साहेबांच्या आम्ही पाठीशी राहू. जरी आम्ही सदैव खरे साहेबांच्या पाठीशी राहतो. त्यांनी जे आम्हाला जे ही मदत केलेली आहे हे आम्ही कधी आयुष्यभर विसरणार नाही.
बालिका सिद्धेश्वर वरपे. परिस्थिती आता लयच नाजूक आहे ना, आता काय करता मनुष्यच गेलं ना, मग आता बाईनं काय करणार आहे?
रडू नका, नीट सांगा फक्त.
आ आता मुलीचं शिकायचं इच्छा होती, मग आता तिला घातलं नाही शिकायला आम्ही.
केव्हा घडलं हे?
सहा महिने झाले आता.
उन्हाळ्याच्या टायमाला गल्ली.
मग आता कुटुंबाची परिस्थिती किंवा कुटुंब कसं चालतंय?
आता मी चालवते, आता काय करायचं मग? काय शेत नाही, काय नाही, अजून कुठला शेतातला माल नाही, काय नाही, मंजुरीवरच आहे, मंजुरीच आहे, मंजुरी करूनच कशाचा कुठला आधार नाही.
रोजंदारी करून.
होय, कुठला धीर देईल म्हणाल नाही ना, काय नाही. आता ज्यावेळेस कष्ट करल त्यावेळेसच. आता राजू खराजीन प पन्नास हजार दिले, मुलीचं शिक्षण बी त्यांनी बघतो म्हणतात, खर्च सगळं भागतो भागवतो म्हणतात. मग तिला आता ॲडमिशन घे म्हणतात मोहरे.
माझं नाव पांडुरंग बाळासाहेब पवार. मी राहणारा नरखेडचा रहिवासी असून एक शिवसेनेचा कट्टर आणि कडवट शिवसैनिक आहे. आणि आज या भागात, आज या गटात नरखेड गट हा मोठा असून मोहोळ तालुक्याला एक चांगलं नेतृत्व म्हणलं राजूभाऊ खरे साहेब आणि उद्योजक, त्यांचं एक गोरगरिबांसाठी जी तळमळ आहे ती या आजच्या कार्यक्रमातून नरखेडवासियांना दिसून आलेली आहे. ह्यांचं कार्य असं आहे की ज्यांना पाणी पाहिजे त्याला पाणी मिळालं, ज्यांना रस्ते पाहिजे त्यांना रस्ते देतात. परत आता इथं सिद्धेश्वर वरपे यांचा आकस्मिक मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्या कारणाने त्यांच्या कुटुंबाला एक आधार द्यावा म्हणून त्यांच्याकरता त्यांनी एक पन्नास हजार रुपयाची मदत केली आणि ह्या गोरगट गोर गरीब क कुटुंबाला सावरण्याचं एक त्यांच्यापासून चालना मिळाली. आणि त्यांच्या दोन मुल, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तर मुलीला चौऱ्याऐंशी टक्के मार्क असून तिला घरी बसायची पाळी आली, कारण तिचं वडिलाची जी छत्रछाया होती ती निघून गेल्या कारणाने मुली मुलगी शिकता आली नाही मुलीला, त्यामुळं मुलीला शिकता आलं नाही. त्या कारणाने राजूभाऊंनी ती तिचा पूर्ण खर्च स्वतःहून शिक्षणाचा असो किंवा काय अडचण असो ती पूर्ण ताकदीनिशी करतो असं एक ह्यांच्या घरच्यांना मोठा आधार दिला. त्यामुळं मी नरखेडच्या वतीनं राजूभाऊ खरे साहेबांचं मनापासून अभिम अभिवादन करतो आणि त्यांना भविष्यात मोहोळ तालुक्याचे आमदार म्हणून स मोहोळ तालुक्याचे आमदार म्हणून सगळ्यांनी ताकदीनं लढावं आणि त्यांना विजय करावं.